विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की एक important news आहे विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, काय आहे ती important news, तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहतील. पहा, जे विद्यार्थी सबस्क्राईब करतील त्यांचा काय काय फायदा होणार आहे, तर त्यांना CAP round one two three, CAP one two three याचे संपूर्ण राऊंड जे असतात फोरपर्यंत, हे संपूर्ण राऊंड कसे भरायचे संपूर्ण माहिती आपण या चॅनलवरती टाकत असतो. त्यामुळे या चॅनलला आत्ता जायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन केलं नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करायचं आहे. तर पहा, व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू. ठीक आहे, तर तुमच्यासाठी या ठिकाणी M H T C E T document for admission आपण घेऊन आलेलो आहेत की M H T C E टीला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, ठीक आहे, ॲडमिशनसाठी. तर ही संपूर्ण माहिती पाहूया, स्टेप बाय स्टेप पाहूया. सगळ्यात पहिले आता सीट सीट ॲक्सेप्टन्स. ठीक आहे, सीट ॲक्सेप्टन ॲक्सेप्टन्स लेटर म्हणजे काय, तर तुम्हाला ज्यावेळेस कॅप राऊंड फॉर्म भरताल तुम्ही त्यावेळेस हे लेटर मिळत असतं. तर पहा, त्यानंतर कॅप अलॉटमेंट लेटर आणि ॲपसी ॲक्नॉलॉजेट ही तिन्ही जे लेटर्स आहेत किंवा ॲपसी म्हणजे जी पावती असते ते तिन्ही जे आहे ते कॅप राऊंड झाल्यानंतर भेटतं. ठीक आहे, कॅप राऊंडचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर भेटतं. आता तुमचा रिझल्ट सोळा तारखेला लागणार आहे. ठीक आहे, P C B P C M ग्रुपचा. ठीक आहे, P C B P C M ग्रुपचा या यांचा रिझल्ट जो आहे तो सोळा तारखेला लागणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमचे कॅप राऊंड्स होतील त्यानंतरच तुमचा या ठिकाणं एवढं seat acceptance letter, CAP allotment letter आणि एफ सी ॲक्नॉलॉजमेंट ही भेटून जाईल. ठीक आहे, आता M H T C E T score card. ठीक आहे, M H T C E टीचं स्कोअर कार्ड तर लागणारच आहे तुम्हाला. M H T C E T किंवा J double E score card, जर तुम्ही जे डबल ई दिली असाल आणि जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्हाला जे डबल ईचं पण स्कोअर कार्ड लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी एस एस सी आणि एच एस सी मार्कशीट म्हणजे दहावी बारावीचे दहावीचं मार्कशीट व बारावीचं मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. लिव्हिंग सर्टिफिकेट, विद्यार्थी मित्रांनो, शाळा सोडलेला दाखला तुम्हाला हा लागणार आहे. शाळा सोडलेला दाखलाच्या झेरॉक्स तुम्ही काढून ठेवले असतील तर त्या दाखला किंवा तुमच्याकडे असेल तो दाखला तुम्हाला या ठिकाणी अपलोड करण्यासाठी लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे मायग्रेशन सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट कोणासाठी आहे, तर फक्त C B S E, I C S E आणि ओ एम एस या स्टुडंटसाठी हे सर्टिफिकेट आहे. जे स्टुडंट स्टेट बोर्डचे असतील त्यांच्यासाठी याची आवश्यकता नाही. ठीक आहे, तर पहा आता ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, जे स्टुडंट ई डब्ल्यू एसमधून ॲडमिशन करतात, ठीक आहे, तर त्या स्टुडंटला म्हणजे हे ठराविक व्यक्तींकडे असतं ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट, तर त्यांनी ते पण जोडायचं आहे ज्यांच्याकडे असेल त्यांच्याकडे. ठीक आहे, आता पहा, M H T C E टीचे जर डॉक्युमेंटचं अजून एक महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे कोणते, तर कास्ट सर्टिफिकेट. भरपूर जणांचं अजून कास्ट सर्टिफिकेट काढलेलं नसेल, लवकर जा काढून घ्या. कास्ट सर्टिफिकेट एकदम इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे तुमची फी कमी होते, त्यानंतर तुमची व्हॅलिडिटी निघते. लवकर जायचं आणि सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट कधी निघेल? ज्यावेळेस तुमची कास्ट सर्टिफिकेट असेल त्यावेळेसच हे सर्टिफिकेट निघेल. आणि हे सर्टिफिकेट इतकं इम्पॉर्टंट असतं की तुमची फी या सर्टिफिकेटमध्ये कमी होते. ठीक आहे, फी कमी होते. त्यानंतर नॉन क्रिमिनल. नॉन क्रिमिनल कोणासाठी? ओ बी सी असेल, त्यानंतर एस बी सी असेल किंवा D T, V J N T या स्टुडंटसाठी हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं म्हणजे लागतं. ठीक आहे, नॉन क्रिमिनल असेल, डोमेसाईल, ते तर मी पुढे सांगणारच आहे. ठीक आहे, इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आत भरपूर जण का म्हणतात की आमच्याकडे उत्पन्नाचा दाखला काढलेला आहे, पण त्याची डेट तो आता तीन वर्षाचा एक उत्पन्नाचा असतो आणि एक वर्षाचा एक असतो. ठीक आहे, तर याची डेट संपलेली असते आणि तो तो नेऊन अपलोड करतात. त्याच्यामुळे तो असं करू नका, तुम्ही नवीन उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी म्हणजे परत रिन्यू करा, काढा, नवीन काढा तहसीलमधून. ठीक आहे, रेशन कार्डची या ठिकाणी सर्टिफिकेट झाले विद्यार्थी मित्र. रेशन कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्सची कॉपी जी आहे ती बॅक आणि फ्रंट या दोन्ही बाजूची झेरॉक्स कॉपी या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. गॅप सर्टिफिकेट, जर तुम्ही गॅप घेतलेला असेल एक वर्ष, दोन वर्ष किंवा तीन वर्ष, तर त्याचं गॅप सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे, त्याला ॲफिडेविट करून ते या ठिकाणी याला जोडायचं आहे. आधार कार्ड, आधार कार्ड आता पहा बऱ्याच जणांचे आधार कार्ड असतात पण ते अपडेटेड नसतात. म्हणजे अपडेट काय, तर त्याच्यावरती डेट ऑफ बर्थ he update नसते किंवा मग त्यांचं अजून काही अन्य चुकीचं असेल, मोबाईल नंबर लिंक नसेल तर मोबाईल नंबर लिंक करायचा असतो. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही चेक करायची आहे तुमच्या आधार नंबरवर आधार कार्ड हे अपडेट आहे का नाही. नसेल तर लगेच जायचं आहे आणि अपडेट करून घ्यायचं आहे. जर सी ई टी ॲडमिशन लवकर स्टार्ट झाली म्हणजे होणारच आहेत, झालेच तर तुम्हाला काय करावं लागतं, या ठिकाणी संपूर्ण डॉक्युमेंट्सची या ठिकाणी पी डी एफ घेऊन तुम्हाला या ठिकाणी म्हणजे बंच घेऊन या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावा लागतो. त्यामुळे तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला जमा करावे लागणार. आत्ताच करा, सुट्ट्या आहेत, वेळ आहे, टाईमपास करू नका. हे जे डॉक्युमेंट नसतील ते लवकरात लवकर जमा करा. डोमेसाईल लागतं, डोमेसाईल सर्टिफिकेट हे निघतं, तुम्ही सेतूमध्ये किंवा क बाहेर काढू शकता. ठीक आहे, बर्थ सर्टिफिकेट, आता डोमेसाईल असेल तर बर्थ सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. बर्थ सर्टिफिकेट हे कशासाठी लागतं, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात त्याचा पुरावा, रहिवासी आहात याचा पुरावा म्हणून हे डोमे बर्थ सर्टिफिकेट लागतं. पण जर तुमच्याकडे एक डोमेसाईल असेल तर याची काही आवश्यकता नाही, आणि जर डोमेसाईल काढला नसेल तर बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला शंभर टक्के लागणार म्हणजे लागणार आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, बर्थ सर्टिफिकेट झालं, त्यानंतर तुम्हाला लागणार आहे मेन म्हणजे ठीक आहे, टू पासपोर्ट फोटो, ठीक आहे, दोन फोटो, ठीक आहे, दोन फोटो पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागणार आहे. आणि त्याच्यावरती आहे का, ज्यावेळेस तुम्ही पासपोर्ट फोटो या ठिकाणी काढता, ठीक आहे, पासपोर्ट फोटो ज्यावेळेस काढता त्याच्यावरती या ठिकाणी पेनाने काय काय लिहायचं आहे, तुमचं नेम लिहायचं आहे, नेम लिहायचं आहे, इयर लिहायचं आहे, त्यानंतर ब्रांच लिहायची आहे. ही कुठं लिहायचं आहे, मागच्या बाजूने बॅक साईडने लिहायचं आहे. ठीक आहे, ही सगळी माहिती त्या फोटोवरती लिहून ठेवायची आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D. हां, बरेच जण काय करतात, मोबाईल नंबर जो आहे तो बंद देतात, म्हणजे जो मोबाईल नंबर त्यांचा यूजमध्ये नाही, तर असे मोबाईल नंबर देऊ नका. जो तुमचा यूजमध्ये मोबाईल नंबर आहे, म्हणजे चालू मोबाईल नंबर आहे तो द्या. ईमेल I D पण चालू द्या, कारण की तुमच्या सीट ॲक्सेप्टन्स अलॉटमेंटचे मेसेज तुम्हाला मेलवर आणि मोबाईलद्वारे मेसेज एस एम एसद्वारे येतात. त्यामुळे तुम्हाला मोबाईल नंबर हा चालूच द्यायचा आहे आणि ईमेल I D पण चालू द्यायचा आहे. ईमेल I D चांगला बनवून ठेवा, जेणेकरून तुमचा या ठिकाणी मेसेज येण्यासाठी काही प्रॉब्लेम अडचण येऊ नये म्हणून. ठीक आहे, आता पहा, सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आपले पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण संपूर्ण माहिती टाकत असतो. ठीक आहे, याची पी डी एफ देखील देईन मी ह्या डॉक्युमेंटची. तुम्ही जर स्क्रीनशॉट घेतला असेल तर, नसेल घेतला तर तुमचा डॉक्युमेंट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तिथे आपली ही पी डी एफ अवेलेबल राहील. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्रामला देखील आपली पी डी एफ जी आहे ती अवेलेबल असते. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, त्यांचे देखील डॉक्युमेंट तुम्ही त्यांना म्हणायचं आहे की काढून ठेवा, जेणेकरून त्यांचाही फायदा याच्यामध्ये होऊन जाईल. ठीक आहे, आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता ही जी पी डी एफ आहे ती तुम्हाला टेलिग्रामवरती भेटून जाईल. भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.